चाकूर येथील जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा नगरपंचायतीचे सभापती गोपाळ माने यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. चाकूर येथे कार्यकर्त्यांच्या वतीने नागरी सत्कार. प्रसंगी भाजपा अध्यक्ष अमित शहाच्या पटक देंगेच्या वक्तव्यावर माजी जिल्हा प्रमुख सुभाष काटेंचा पलटवार. चाकूर येथील जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तथा सलग चार वर्ष नगरपंचायतचे सभापती म्हणून धुरा सांभाळणारे विद्यमान आमदार विनायकराव पाटील यांचे खंदे समर्थक प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात आपली वेगळी ओळख निर्माण करून युवकांना प्रेरणा देणारे, राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देऊन सामाजिक कार्य करणारे युवकांचे प्रेरणास्थान चाकूर अहमदपूर तालुक्याचे युवा नेते गोपाळ माने यांनी शिवसेना पक्ष कार्याध्यक्ष उद्धव ठाकरे यांच्या कार्यावर विश्वास ठेवून खासदार चंद्रकांत खैरे व माजी जिल्हाप्रमुख सुभाष काटे यांच्या नेतृत्वाखाली बीड येथे शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी चाकूरकरांच्या वतीने त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. प्रसंगी असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना गोपाळ माने म्हणाले, शिवसेना प्रत्येक गावागावात पोहोचून एक सच्चा शिवसैनिक म्हणून कार्य करणार आहे. पक्षाने आदेश दिले तर विधानसभा लढवण्याची भूमिकाही त्यांनी मांडली. निश्चित आता शिवसेनेत नवचैतन्य निर्माण होणार आहे. गोपाळ माने यांच्या शिवसेना पक्ष प्रवेशामुळे चाकूर शहरात विविध ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला.
खैरे साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये माझा नऊ तारखेला बीड येथे प्रवेश झाला. प्रवेश करण्याचा हेतू म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये शिवसेना पक्ष वाढवणे आणि अहमदपूर विधानसभेवर शिवसेनेचा आमदार कसा निवडून येईल हे बघणे. उमेदवार कुणीही असो, पक्ष जो आदेश देईल तो सर्व शिवसैनिकांना मान्य आहे. फक्त उद्देश एकच आहे, शिवसेना पक्ष वाढवणे आणि विधानसभेवर भगवा कसा फडकेल, अहमदपूर विधानसभेवर शिवसेनेचा आमदार कसा निवडून जाईल हा उद्देश आहे. पुढची जागा ही शिवसेनेची जागा होती, पण आता युती होईल नाही होईल ते पक्षाच्या नेतृत्वाने नेतृत्व जे सांगेल ते पुढे जे आदेश येतील त्या पद्धतीनं काम विधानसभा मतदारसंघामध्ये होऊन जाईल.
आपण विधानसभा लढवू इच्छिता का?
पक्षाने आदेश दिल्यानंतर विधानसभा लढवेल.
भाजपा अध्यक्ष अमित शहा यांनी लातूर येथील कार्यक्रमात अकेला चलोरेची मांडलेली भूमिका व पटक देंगेच्या इशाऱ्यावर माजी जिल्हा प्रमुख सुभाष काटे यांनी चांगला समाचार घेत पलटवार केला.
या महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं बोट धरून आलेली भाजप आज आम्हाला जर शिकवत असेल तर त्याला धडा शिकवण्यासाठी भाऊंचा प्रवेश आहे. शिवसेनेचा कोण उमेदवार असेल त्याला महत्त्व नाही, परंतु शिवसैनिक म्हणून धनुष्यबाण घेऊन लढण्यासाठी या अहमदपूर चाकूर विधानसभेमध्ये आम्ही तयारी केलेली आहे. आदरणीय खैरे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही तयारी चालू झालेली आहे. आदरणीय जिल्हा प्रमुखांनी जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील, गाव तेथे शाखा, घर तेथे शिवसैनिक, अशी तयारी आम्ही केलेली आहे. त्याची सुरुवात भाऊच्या माध्यमातून चाकूरमध्ये झालेली आहे. विधानसभेमध्ये शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, ह्याची झलक आज आम्ही चाकूर तालुक्यामध्ये दाखवलेली आहे.
सुशील वाघमारे, Mahavarta news, Chakur.